नमस्कार मित्रांनो, S S D S S S D S educational channel यावर आपले सहर्ष स्वागत आहे. तर फर्स्ट क्वेश्चन आहे आपला, रामकृष्ण मिशनची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केलेलं आहे. तर आपण टेस्ट सिरीज म्हणजे दहा प्रश्न घेणार आहोत. त्या दहा प्रश्नासाठी आपल्याला खूप उपयोगी पडणार आहेत असे प्रश्न आपण या टेस्ट सिरीजमध्ये घेणार आहोत. तर नेक्स्ट क्वेश्चन आपला दुसरा जो आहे तो आहे, दुसरा क्वेश्चन जो आहे आपला, मोहम्मद अँग्लो ऑरि ओरिएंटल कॉलेजची स्थापना, मोहम्मद अँग्लो ओरिएंटलची कॉलेजची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर सर सर सय्यद अहमद खान यांनी मोहम्मद ॲलो ओरियल या कॉलेजची स्थापना केली. तर तिसरा प्रश्न आपला आहे, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना यांनी केली. आता ही स्थापनाबद्दल सर्व व्हिडिओ आहेत, तर आपण स्थापना पोलीस भरतीला असो किंवा इतर एम पी एस सीला असो, तर स्थापनाबद्दल आपण प्रश्न वाचले पाहिजेत, त्यामुळेच आपल्याला हे आणले आहे. तर डिप्रेस्ड क्लासेसची स्थापना, मिशनची स्थापना यांनी केली, तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला चौथा, भारत सेवक समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर याच्यात आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत, मी तुम्हाला ऑप्शन दिलेले नाही. तर अ अ जे ऑप्शन आहे गणेश वासुदेव जोशी, ब जे आहे भाऊजी दाजी लाड आणि भाऊ दाजी लाड ऑप्शन आहे, क जे आहे मगो मगो रानडे आणि चौथं गोपाळकृष्ण गोखले. तर भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केलेली आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन पाचवा आहे आपला, तर राष्ट्रीय सभेची पहिली अधिवेशन टिंबटिंब येथे भरण्यात आले. तर राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कुठे भरण्यात आले? तर ऑप्शन ए आहे म्हणजेच अ पुणे, दुसरं ब मुंबई, क कोलकाता, ड लखनौ. तर ऑप्शन आपलं ब बरोबर आहे मुंबई. राष्ट्रीय सभेची पहिली अधिवेशन येथे झाली, मुंबई येथे झाली. सहावा क्वेश्चन आहे, त्या क्वेश्चन म्हणजे सहावा क्वेश्चन, गीता रहस्य हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. तर अ आहे लोकमान्य टिळक, ब आहे दादाभाई नौरोजी, क आहे लाल लाल लाला ज लाला लजपतराय लाला लजपतराय यांनी. नाही. आता ड आहे आपल्या बी पी चंद्रपाल. तर याच्यापैकी आपलं अ बरोबर आहे, लोकमान्य टिळक यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. आता जो सातवा प्रश्न आहे तो जरा चळवळीतल्या बाबींबद्दल आहे. अशा चळवळी असतात, सहकार चळवळ जशी, तसेच गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात टिंबटिंब या देशात केली. तर पहिलं अ ऑप्शन आहे भारत, ब आहे इंग्लंड आणि क आहे आफ्रिका, दक्षिण आफ्रिका, ड आहे मनम्यार. तर गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात दक्षिण आफ्रिका या देशात केली. चळवळीचाच प्रश्न आहे, शेतकऱ्यांनी टिंबटिंब जिल्ह्यात सारस साराबंदीची चळवळ सुरू केली. चळवळीच्या बाबतीत शेतकऱ्यांनी आपल्या कार्याची सुरुवात टिंबटिंब या देशातून केली. तर शेतकऱ्यांनी गोखा गोरखपूर, खर्डा, सोलापूर, अमरावती. खर्डा या ठिकाण आहे जिथे शेतकऱ्यांनी टिंबटिंब या जिल्ह्यात सारस सारासबंदीची चळवळ सुरू केली. तर नववा क्वेश्चन आहे, जालियनवाला जालियनवाला बाग हत्याकांड निषेध म्हणून रवींद्र टागोर यांनी सरकारने दिलेल्या टिंबटिंब या किताबाचा त्याग केला. अ लॉर्ड, ब सर, क राव बहादूर, ड रावसाहेब. तर ब आहे याचं उत्तर सर. शेवटचा आणि लास्टचा प्रश्न आपला, लंडनमध्ये टिंबटिंब यांनी गोलमेज परिषद आयोजित केली होती. रॅम्स मॅकडोनाल्ड यांनी ही परिषद आयोजित केली होती. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले S D S educational चॅनलतर्फे सर्वांना धन्यवाद. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यास व आपल्या पोलीस भरती इतर काही एम पी एस सीच्या व्हिडिओ बघण्यास प्लीज चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ बघत राहा.